नमस्कार. ओळखलात का सर मला? ओळखलात का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल विजली भिंत खचली, होते नव्हते नेले. चूल विजली भिंत खचली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे. चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. माझा हात खिशाकडे जाताच तो हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. आणि पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आणि पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.